उमरगा. वाढत्या यांत्रिकीकरणामुळे ग्रामीण भागातील वैभव कालबाह्य होण्याच्या मार्गावर असतानाही शहरातील वृंदावन नगर भागात वास्तव्यास असलेल्या सुजात कुरुम या गृहिणीने महालक्ष्मींच्या देखाव्यासमोर ग्रामीण भागातील ग्रामसमृद्धीचा देखावा साकारून महालक्ष्मीच्या देखाव्यातून ग्रामसमृद्धीचे दर्शन घडवून आणले आहे. ग्रामीण भागात रोजगाराची अपेक्षित सुविधा उपलब्ध होत नसल्याने ग्रामीण भागातील शेतमजूर, कामगार, लोककलावंत शहराकडे मोठ्या प्रमाणात स्थलांतरित होऊ लागले आहेत. ग्रामीण भागातील बैलगाडी, पिठाची गिरणी, तिफण, नांगर, कुळव, फास, जू यासारखी शेती उपयुक्त साधनांची जागा ट्रॅक्टरसारख्या यंत्राने घेतली आहे. ग्रामीण भागातील शेती व्यवसायाचे यांत्रिकीकरण होण्याच्या मार्गावर आहे. सततची पाणी टंचाई, विजेचा लपंडाव या विविध कारणामुळे ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत होत आहे. आजच्या पिढीला ग्रामीण भागातील ग्राम समृद्धीचे दर्शन घडावे, एकेकाळी गावाचं गावपण जपणाऱ्या संस्कृतीला पुन्हा उजाळा मिळावा या हेतूने येथील मलंग प्लॉट वृंदावन नगर या भागात वास्तव्यास असलेल्या सुजाता समीर कुरुम या गृहिणीने आपल्या घरातील महालक्ष्मीच्या समोर जात्यावर दळण दळणारी महिला, दळण कांडप करणारी गृहिणी, सुपानी पाकडणारी महिला, बैलगाडी चालवणारा शेतकरी, भगवान श्रीकृष्णाच्या गोकुळातील नृत्य करणाऱ्या गवळणी, भजन कीर्तनात रममाण झालेले गावकरी, कीर्तन करणारे महाराज, महादेवाच्या पिंडीवर पडणारा पाण्याचा धबधबा, शाळेच्या मैदानावर विटीदांडू खेळणारी मुले, विहिरीतून पाणी आणणाऱ्या शेतकरी महिला, आडाचे पाणी शेंदणाऱ्या महिला, बगीचा यासह विविध देखाव्यातून ग्रामसमृद्धीचे दर्शन घडवून आणण्याचा प्रयत्न कुरुम कुटुंबियांनी केल्याचे दिसून आले. ग्रामसमृद्धीचे देखावे पाहण्यासाठी शहर व परिसरातील महिला गृहिणींची मोठी गर्दी झाली होती. साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपले महाराष्ट्र राज्य हे कृषीप्रधान व सण उत्सव संस्कृतीची जोपासना करणारे राज्य आहे. आपला देश कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशाचे सण उत्सव व लोकसंस्कृती जपण्यासाठी सर्वांनीच पुढे येण्याची गरज असल्याचे मत सुजाता कुरुम यांनी व्यक्त केले. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
एका बाजूला महाराष्ट्रातील एकेकाळची जी लोकसंस्कृती आहे, ग्रामसंस्कृती आहे, ती लोप पावत चालली आहे आणि ही जी लोक पावत जाणारी ग्रामसंस्कृती आहे त्याचं वैभव कायम राहावं यासाठी उमरगा शहरातील मलंग प्लॉट या भागातील वृंदावन नगर या ठिकाणी वास्तव्यास असलेले सुधू सुधीर कुरुम सर यांच्या घरी त्यांच्या शुश्रूषा ज्या आहेत सुजाता कुरुम यांनी आपल्या घरामध्ये या ठिकाणी ग्रामजीवनाची जी एक समृद्धी आहे आणि त्या ग्राम ग्रामजीवनाची समृद्धी कशी आहे आणि ग्रामजीवनाचं जे वैभव आहे त्यांनी आपल्या महालक्ष्मीच्या देखाव्यातून साकार केलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणार जाणून घेणार आहोत. काय सांगाल ताई, एकदमच आता तुम्ही म्हणजे निसर्ग सौंदर्यानं नटलेला हा धबधबा निर्माण केला, काय संकल्पना याच्या पाठीमागची?
ही आपल्याकडची संस्कृती बुडत चालली आहे, त्यामुळे ही शेत केलंय, त्यानंतर दळण करणारी बाई केली आहे, पुन्हा पाट पाकडणारी एक बाई केली आहे.
मला म्हणजे हा तुम्ही जे धबधबा केला आहे आणि त्या धबधब्यात महादेवाची पिंड उभं केली आणि त्या महादेवाच्या पिंडीवरती सध्या म्हणजे हे एक नैसर्गिकरित्या पाणी पडताना दिसतंय. काय याच्या पाठीमागचा अध्यात्माचा उद्देश आहे आणि निसर्ग सौंदर्याचं कसं वर्णन कराल, काय संकल्पना आहे, काय सांगाल?
ही शेती आपल्या ह्याच्यातली बुडत चालली म्हणून मी शेतीचं वर्णन केलं पूर्ण.
नाही, आता महादेवाच्या पिंडीवर पाणी पडतंय हा देखावा तुम्ही दाखवला, इथं अध्यात्म आहे, भक्ती समाजामधली कमी होत चालली आहे आणि महिलांच्या मध्ये भक्ती साधना वाढावी हा तुमचा उद्देश या ठिकाणी आहे.
भक्ती. हम्म.
आणि निसर्ग सौंदर्य सुद्धा अध्यात्माला स्पर्श करावं आणि निसर्ग सौंदर्याच्या माध्यमातून अध्यात्म फुलत राहावं हे एका प्रेरणेनं यांनी या ठिकाणी हा एक नैसर्गिक देखावा केलेला आहे.
हा.
गतिमान जमान्यामध्ये घरातील जी म्हणजे पाकडणे असतील किंवा दळण दळणे असेल, एकेकाळी स्वातंत्र्यपूर्व काळाच्या नंतर ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थानं हे जे वैभव होतं, घरच्या घरी दळण झाले दळलं जायचं. त्या काळी पिठाच्या गिरण्या अल्पशा प्रमाणात होत्या, कुठंतरी दहावीस कोसावरती एखादी पिठाची गिरणी असायची, त्या ठिकाणी दहावीस खेडे आपली दळणं दळणा दळायला जात होती. मात्र आता ह्या सध्याच्या ह्या गतिमान जमान्यामध्ये, यंत्रमागाच्या जमान्यामध्ये पिठाच्या गिरण्या घरोघर गल्लीबोळात घराघरामध्ये ह्या गिरण्या झाल्या आणि त्या पद त्यामुळं ही जे घरात जी दळण कांडप केलं जायचं ते काय कालबाह्य झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि ही जी आपली घराची जी सजावट आहे, संस्कृती आहे आणि ही संस्कृती टिकावी, ह्या संस्कृतीचं जतन व्हावं यासाठी या ठिकाणी सुजाताताई कुरुम यांनी एक दळप दळण कांडप करणारी जी महिला आहे त्या महिलेचं सुंदर चित्र, वास्तव चित्र या ठिकाणी रेखाटलेलं आपल्या महालक्ष्मीच्या या देखाव्याच्या समोर. ताईंशी आपल्याला संवाद साधायचा आहे. ताई, काय सांगाल, या ठिकाणी ही दळण करणारी महिला आहे आणि तुम्ही ते उभेउभ साकारली आहे, काय सांगाल, काय संकल्पना याच्या पाठीमागची,
आजकालच्या आपल्या युगात बाया पीठ दळून आणतात बाहेरून, विकत पीठ आणतात. ही आपल्या बुडत चाललंय, पुढच्या पिढीला कळणार नाही ही आपल्या जात आहे, त्यांनी पीठ दळतात. त्यासाठी मी उभं केलेलं आहे.
काय आनंद मिळतोय तुम्हाला, महिलांना काय संदेश असेल तुमचा?
महिलांना संदेश की हे आपण करून बघायचं, असं म्हणजे दळून पीठ दळून कसं दळते ह्या घरी, ह्याचा काय उपयोग होतो हे कळावं पुढच्या पिढीला.
एका बाजूला व्यायामाच्या अभावामुळे महिलांचं जे म्हणजे शारीरिक श्रम जे आहेत ते कमी होताना दिसत आहे, परंतु असे जे कष्टकरी जे म्हणजे कामं जी होते
कष्ट केल्यामुळं व्यायामाची गरज लागत नव्हती. पहिल्याच्या पिढीच्या बायांना व्यायामाला बाहेर जायची गरज लागत नव्हती. आताच्या जिमला जातात किंवा योगा करतात, असं प्रत्येक काही काही.
या ठिकाणी तुम्ही पाकडत असतानाची महिला पण गृहिणी दाखवलेली आहे. काय संकल्पना आहे तुमची? आता सध्याच्या जमान्यामध्ये रेडीमेड पीठ, दुकानातलं पीठ आणून म्हणजे सर्व स्वयंपाक वगैरे केला जातोय, पण तुम्ही या ठिकाणी हे पाकडत असतानाच्या महिलेचं या ठिकाणी वास्तव चित्र दाखवलेलं आहे, काय सांगाल?
त्यामुळे शरीराचा व्यायाम पण होतो आणि ही.
आपल्या ग्रामीण भागातली संस्कृती टिकून राहावी आणि कुटुंबामध्ये अ, एकूणच अ, जी आपली अ, लोप पावत चाल चाललेली जी संस्कृती आहे ती तिची जपणूक व्हावी या एका भावनेनं प्रेरणा होऊन सुजाता कुरुमताईंनी या ठिकाणी आपल्या महालक्ष्मीच्या समोर काही असे सुंदर देखावे केल्याचे आपल्याला पाहावयास मिळत आहेत.